वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर प्रवासामध्ये आहे मी. तर खूप खूप तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे, तुमच्या मनासारखा जाऊ दे, तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ दे. तर माझा फक्त आवाज येत असेल तर मला प्लीज एक कमेंट करा आणि आवाज येतोय असं सांगा. आणि आहे माझ्याकडे एक तासाचा वेळ कमीत कमी प्रवासाचा, तर मी नक्कीच तुमच्याबरोबर बोलेल. फक्त माझा आवाज येतोय का? कमेंट केल्यानंतर आपला विषय घेईल मी. कमेंट करा आवाज येतोय की नाही येत.
तुमको लग रहा है मेरा तो
Okay, thank you very much Pari. कारण का नाहीतर मी बोलत जाईल आणि आवाजात येत नाही असं आहे. तर जेवढे पण माझे सबस्क्रायबर आहेत किंवा जेवढे पण माझ्या चॅनलवर येतात, म्हणजे आतापर्यंत तर मला कोणी एवढ्या म्हणजे एक दोन महत्त्वाची लोकं सोडल्यानंतर कोणी क्रिटिसाइज केलेलं नाही आहे, समजूनच घेतलेलं आहे. त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारच मानते की बऱ्याच गोष्टी मला सोशल मीडियावर नाही बोलता येत तरीसुद्धा समजून घेतलं जातं. परंतु काही गोष्टी अशा होतात ना की त्या फारच म्हणजे विचित्र पद्धतीने त्या प्रेझेंट होतात आणि त्या गोष्टीवर जर आपण लक्ष नाही दिलं किंवा त्याच्यावर आपण आपलं मत नाही मांडलं तर त्या गोष्टी खऱ्या वाटायला लागतात लोकांना आणि त्याच्यानंतर मग दिशाभूल होते दोन्हीकडच्या साईडची. खऱ्या गोष्टी, सत्य गोष्टी बाहेर न आल्यामुळे किंवा एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीने ती प्रेझेंट केल्यामुळे काही लोकं त्याच्यामध्ये ट्रॅप होतात, काही लोकं त्यांची दिशाभूल. तर असे सगळे प्रकार होऊ नये म्हणून माझा सध्या तरी सोशल मीडियावर येऊन वेळात वेळ काढून येऊन बोलण्याचा किंवा व्यक्त होण्याचा प्रयत्न त्याच्यामुळेच असतो की कोणाचीही दिशाभूल होऊ नये. तर आता माझी जी गाडी आहे ना माझ्या शाळेच्या इकडून जाते आहे, तर मला तिथून जाताना ना खूप <laughs> ही शाळा होती माझी, नारायणराव आचार्य विद्यानिकेतन. शाळेचं जे मूळ स्ट्रक्चर आहे ना, ते एवढं काही बदललेलं नाही. बाहेर थोडंसं चेंजेस आहे आणि जो आमचा ग्राउंड थोडंसं चेंजेस आहे. अदरवाईज इकडे एक वडापावचं दुकान होतं आणि तिथे जर आम्ही वडापाव खाल्ला ना, तर आम्हाला फार असं शाही भोजन शाही भोजन झाल्यासारखं वाटायचं. तुमची पण शाळा हीच आहे का? नाही ना? कुठली?
आम्ही इकडे नव्हतो, आम्ही इकडे डोंबिवली.
डोंबिवलीला. अच्छा. नाही, माझ्या समोर एक आहे जे अशी महिला, ती ती शाळा बघून असली म्हणून मी म्हटलं तुमची पण हीच होती का शाळा?
आम्ही तिथे काम करतो. आम्ही सोशल वर्कर म्हणून आहोत.
कुठे? सोशल वर्कर कुठे?
आमची सिटेक फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे.
ओके. अच्छा, ओके ओके. इथे काम करता शाळेमध्ये?
म्हणजे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये
अच्छा, प्रत्येक शाळेमध्ये काय करता?
अवेअरनेस करतो, त्यांना काय काम ऍक्टिव्हिटीज बद्दल.
कशाबद्दल? अच्छा, शाळेची म्हणजे कुठली ॲक्टिव्हिटीज?
त्यांचे काही असतील ते प्रोग्राम्स असतील किंवा काही असेल.
कारण आम्ही फक्त पोक्सोबद्दल करतो. म्हणजे माझी एक मैत्रीण आहे, ती करते शाळेमधून.
आम्ही ॲक्च्युली ॲक्टिव्हिटी कशी करतो, लहान मुलींबरोबर किंवा याच्याबरोबर
गुड टच बॅड टच ते सांगता ना? हां, ते तुमचं बॅनर बघून आलं माझ्या लक्षामध्ये. हां, तर एक खूप छान आहे मैत्रीण आहे, समजा झाली आता आमची मैत्री. तर त्या खूप चांगलं काम करतात. बसमध्ये झाली आता फर्स्ट टाईमच मी माझ्या शाळेबद्दल बोलत होती ना, तर त्या हसत होत्या. मग मला वाटलं की त्यांची पण ती शाळा आहे का, म्हणून मी विचारलं. तर त्यांनी ते पण खूप चांगलं काम करतात. आता कुठल्या शाळेत जात आहे?
आम्ही आता शाळेत नाही जातो. आम्ही आता आयुष्यमान गव्हर्नमेंट स्कीम ज्या आहेत ना, त्याच्यासाठी आम्ही
आयुष्यमान, हां. अच्छा, रजिस्ट्रेशन, हां.
नरिमन पॉईंट.
अच्छा, नरिमन पॉईंट.
YWCA ना संस्था आहे आमच्याकडे.
अच्छा, हां हां, ओके. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. <laughs> म्हणजे कसं जे शाळा वगैरे असतात ना आपल्या लहानपणीचा, तर आपण तिथून गेलो ना की एक अलग ही मतलब वो एक्सपीरियंस, अलग अटैचमेंट होता है ना.
बचपन में चले जाते हैं.
पता है, मैं स्कूल में थी ना, मतलब ये स्कूल जो अभी, हाँ, आपने देखा ना, वो चौरस है जो सामने एकदम था ना रूम, जो सामने दिखा ना वो रूम, वो हमारी म्हणजे नाही, प्रयोगशाळा होती ती आमची. आणि तिकडे मी आठवीत असताना फॉस्फरस आहे ना, तो जाळला होता. तर मी तो फॉस्फरस ठेवलेला ना, तर तो ज्वलनशील पदार्थ आहे, तर आम्हाला ते सांगितलं होतं आणि ते प्रयोगशाळेमध्ये दाखवलेला असा पिवळ्या हिरव्या रंगाचा फॉस्फरस होता. आणि आमच्या मीरा मॅडम होत्या तिकडे त्या प्रयोगशाळेच्या. आता पण आहेत का
नाही, रिटायर.
ते मीरा मॅडम माहिती आहे ना, मोठा टिक्का लावायच्या, खूप मोठा असा.
त्या आता जवाहरला म्हणजे येतात मध्ये. माझी मुलगी आहे ना जवाहरला, इंग्लिश मिडियमला, तर काही प्रोग्राम असला की येतात तिथे मीरा मॅडम.
हां, हां, हां. हां. ओके. हां. तर ते मीरा मॅडम आहेत ना, त्यांची पर्सनॅलिटी म्हणजे अशी एकदम उंच आणि एकदम मोठा टिक्का लावायच्या आणि खूप स्ट्रिक्ट होत्या त्या, भरपूर स्ट्रिक्ट.
मी बहुतेक हां, उंच आहे. हां,
आणि मला म्हणजे मला आठवतंय, तर मला ते फॉस्फरस शिकवताना ते जाळून दाखवलं नव्हतं. <laughs> ते ना असं सांगितलं होतं, हा फॉस्फरस हा ज्वलनशील पदार्थ आहे. तो दाखवला पण होता. परंतु माझी ती क्युरिओसिटी होती की नाही, त्यांनी जाळून नाही दाखवलं, ते जळेल की नाही जळेल माहीत नाही. तर बराच दिवस माझ्या डोक्यामध्ये ना तो असा मी प्रश्न घेऊन जगत होती.
हां.
आणि मला कसं आहे ना, प्रश्न घेऊन जगायची सवय नाही. मला प्रश्नाची उत्तरं द्यायची, शोधायची, अशी माझी एक म्हणजे लहानपणापासून मला ते आहे.
उत्तर शोधायची हां.
मग मी काय केलं, ते फॉस्फरस जिथे ठेवलेला ना, मीरा मॅडमची नजर चुकवून तो फॉस्फरस जाळून बघितला आणि तेव्हा आ देवा! <laughs> तेव्हा मला आमच्या वसुंधरा शिंदे मॅडम प्रिन्सिपल होत्या. राइट? माहिती आहे वसुंधरा शिंदे? ओळखता तुम्ही?
त्यांना ओळखत नाही, बघितल्यावर
वसुंधरा शिंदे तुम्ही ओळखता? अच्छा. त्या हो, हो म्हणतात ना. <clears throat> तर त्यांच्याकडे मला हे केलेलं, उभं केलेलं. वसुंधरा शिंदेकडे. आणि त्यांनी मला त्या खूप स्ट्रिक्ट होत्या आणि खूप कडक होत्या आणि त्यांनी मला खूप असं ओरडल्या वगैरे आणि मला आई-वडिलांना घेऊन यायला सांगितलं. बापरे! ओरडण्याचं टेन्शन नव्हतं, पण आई-वडिलांना घेऊन खूप टेन्शन आलेलं.
आई घेऊन जायचं टेन्शन.
पण आता काय कांडच असा केलेला मी, फॉस्फरसच जाळलेला. म्हणजे ते अर्धी आग लागली होती ना तिकडे, म्हणजे पेटलं होतं चांगलं.
हो, खूप पेटलं असेल.
हां. आणि त्याच्यानंतर मग माझी आई-वडिलांना नाही घेऊन जायचं. आई-वडिलांना तर कळून पण नाही द्यायचं. मग आता काय करायचं घरी? घरी भावजय होती. भावजेला सांगितलं की वहिनी असं-असं शाळेत बोलवलंय आणि किती दिवस मी हे करणार, अवॉइड करणार, तर तुम्ही या शाळेमध्ये.
हं.
ठीक आहे. आली माझी भावजय. आई-वडिलांना घेऊन गेली असती तर परवडलं असतं, पण भावजेला घेऊन गेली तर तिने तर माझी पूर्ण वाटच लावून टाकली. हो, पण तिने ना 8वीला पण वाट लावली आणि तिने माझी आत्ता पण वाट लावली भावजेने. माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधकांना जाऊन भेटून माझी बदनामी केली. याचा अर्थ मी जेव्हा 8वीला होती, जेव्हा तिने ते वागली होती ना, ॲक्चुअली ती नॅचरल तशीच आहे. हे मला आत्ता कळतंय 2025-26 मध्ये, की हे हरामखोरच होती पहिल्यापासून. तिने शेवटपर्यंत तो हरामखोरीपणा प्रामाणिकपणे पार पाडला. तिथे त्यावेळेला तिथे येऊन शाळेमध्ये, हो म्हणे ही अशीच आहे, ही मस्तीच खूप करते, ही काय घरात काय कामच करत नाही. म्हणजे तेव्हा पण तिने बदनामीच केली तिथे येऊन.
हाँ, मम्मी को पापा को लेके जाती, ज़्यादा से ज़्यादा क्या माँ चिल्लाती या मारती असं. <clears throat> ग्रुप बनायचे तेव्हा. शांती क्रांती, हां, नाही, स्पोर्ट्सचं हे चालू होतं, काय त्याला, टुर्नामेंट्स. तर त्या टुर्नामेंटची सगळी जबाबदारी मला दिलेली माहिती आहे शिंदे मॅडमने. म्हणजे सगळं पाहायचं, त्याचं सुपरविजन. ती शिक्षा नव्हती ॲक्च्युली. त्या सुपरविजनमुळे मी आज आहे ना खूप चांगल्या गोष्टी मॅनेज करू शकते. ती शिक्षा नव्हती, तो अवॉर्ड होता माझ्यासाठी. ते मला आत्ता कळते. आणि ती भावजय तेव्हा जेव्हा बदनामी केली होती ना शाळेत येऊन, ती भावजय आज पण माझी बदनामी करते. म्हणजे तेव्हाच मला शिकायला पाहिजे होतं, ही हरामखोर भावजय आहे म्हणून. कमल शिंदे, हा, कमली शिंदे, कमल शिंदे. भावजाईचं नाव पण कमल शिंदे. तीच तीच कमल शिंदे. हो हो, तीच तीच कमल शिंदे, जिचा मुलगा औषध खाऊन मेला, एक मुलगा गायब झाला आणि ती तीच कमल शिंदे आहे जिला आपल्या वेडाबाईनं चॅनलवर आणलेलं. तर असं आहे सगळं. मग ह्या कमला तेव्हाच ओळखायला पाहिजे होतं जेव्हा तिला शाळेत घेऊन गेलेली आणि तिथे पण तिने बदनामीच केली होती माझी. हरामखोर बाई. आणि तिला चॅनलवर आणणारी महा हरामखोर बाई. एक हरामखोर आणि एक महा हरामखोर. तर चला, आता शाळा तर माझी गेली. <clears throat> शाळेच्या इकडून गेल्यामुळे मला फ्लॅशबॅकमध्ये मी गेली, तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर केली. तर आहे आजचा लाईव्हचा विषय. तर तुम्ही मला जरा प्रश्न विचारा बरं. ज्यांना प्रश्न विचारायचे त्यांनी प्रश्न विचारा, मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. तर आता असा विषय आहे ना की जे लोक चुकीचं करतात, क्राईम करतात किंवा वाईट वागतात, त्या लोकांना एक लिमिटपर्यंत आपण इग्नोर करू शकतो, एका लिमिटपर्यंत आपण त्यांना माफही करू शकतो. परंतु लिमिटच्या बाहेर ज्या गोष्टी जातात त्यांना आपण कसं माफ करायचं? त्यांना समजून सांगणं किंवा त्यांना त्यांच्या चुका निदर्शनास आणून देणं पण आपलं कर्तव्य होऊन जातं ना. मी तोच प्रयत्न करत होती. आणि राहिली गोष्ट, जर आपल्यावरच खूप असे आरोप होत असतील आणि किती आरोप, किती सहन आपण करायचे आरोप. आरोपाचं खंडन करणं हा माझा हा अधिकार पण आहे ना, ती माझी जबाबदारी पण आहे. आणि तेच जर का मी करत असेल आणि कोणी कुठली गोष्टीचं व्यवस्थित त्याची चौकशी न करता, त्याची माहिती न घेता पटकन अशा पद्धतीनं व्यक्त होत असेल, ते सुद्धा सार्वजनिकरित्या, ते कुठेतरी चुकीचं आहे. अशा पद्धतीनं निषेध करणं याचा काय अर्थ होतो? चुकीचं आहे ना. जे चुकीचं आहे ते चुकीचं बोलायचं पण नाही का?
तर विषय असा आहे की सागर दोंदे जो आहे त्याच्यावर मी जी केस केली होती, त्याच्यानंतर ती केस 2022ला केलेली आहे मला वाटतं आणि आता 2026 चालू आहे. त्या विषयावर 4 वर्ष मी कधीच कुठेच काहीच व्यक्त झालेली नाही. पण त्याच्यामध्ये जर समजा विषय तो निघत असेल तर तो विषय मार्गी लावणंसुद्धा गरजेचं आहे ना. जर समजा मला हे कळालं काल की सागर दोंदे हा आत्महत्या करायचं म्हणतोय, तर आता ही किती मोठी गोष्ट आहे. एखाद्या किती मोठे मोठे ॲलिगेशन्स सार्वजनिकरित्या ही बिनडोक लोकं करत आहेत की तो आत्महत्या करायचं म्हणतोय, कोण म्हणतोय ब्लॅकमेलिंग करायचं म्हणते. तर ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. ह्या कुठेतरी ज्या गोष्टी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहेत त्या गोष्टींचं खंडन किंवा त्याचं उत्तर हे घेतलं आणि दिलं गेलं पाहिजे ना. तर समजा उद्या त्याने आत्महत्या केली तर कोण जबाबदार राहील? ज्याला आत्महत्या करतो असं बोललेला व्यक्ती पण जबाबदार राहू शकतो ना. तर ह्या सगळ्या लोकांचं काम काय, पोलिसांना कळवणं. परवाच्या लाईव्हमध्ये मी म्हटलं त्याला तू की जे काय असेल ते खरं येऊन पोलिसांना सांग. असं बोलल्यानंतर त्याचं काम आहे पोलिसांना सांगणं की कोण ब्लॅकमेल करतं, कोण तुला आत्महत्या करायला प्रवृत्त करतं, या सगळ्या गोष्टी समोर येऊन सांगणं. राहिली गोष्ट, काल दुपारी मी त्याचं केसचं स्टेटस घेतलं फर्स्ट टाईम. त्या केसचं मी स्टेटस घेतलं आणि दुपारी मला कळालं त्या रोजनामावरून की त्याने तारखा अटेंड केलेल्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं समन्स निघाला. ह्याच्यात माझा काय दोष आहे? तारखा अटेंड करायला पाहिजे त्याने, कोर्टात जायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्ट, काही बऱ्याच गोष्टी अशा असतात चुका की त्या आपण इग्नोर करू शकतो, पण कोर्ट थोडी इग्नोर करेल. जर तुम्ही गुन्हा दाखल झाल्यानंतर जर तुम्ही तारखा जर अटेंड केल्या नाही तर तुमचे समन्स वॉरंट्स निघणार. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. या प्रक्रियेचा माझा काय संबंध आहे? आणि नक्कीच माझ्याबरोबर ज्या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत त्याला मी कोणाला सुट्टी देणार नाही आहे आणि मला पूर्ण अधिकार आहे त्यांच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई करायचा. आणि मी कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने माझा लढा लढती आहे, तर याच्यामध्ये माझा निषेध करायचं काय कारण आहे? असो, तर काय हरकत नाही आहे. तर तुम्ही निषेध करताय तर जर खरंच काय चुकीचं केलं असेल मी तर नक्कीच निषेध करावा. मी माझ्या चुका सुधारेल, पण जर मी काही न करता, काही समजून न घेता जर कोण निषेध करत असेल तर ते मी काय आता कोणाचंच नाही ऐकून घेणार आहे. खूप झालं आता, म्हणजे अति झालं. मला फोन येतो, एक मिनटं.
9 बजे तो आपण.
हाँ, बोल बोल. अरे ले. हाँ हाँ, ये भी बात बरोबर है तेरी. तो तू एक काम कर ना, वो बाहर लाके तो रख, बाहर निकाल के रख. अरे बाबा, एक मिनट सुन, एक मिनट सुन मेरी बात. अभी तू क्या अभी जाके पूजा करेगी क्या? नहीं ना, पूजा करने को टाइम लगेगा ना. कम से कम नहीं बोलो तो पूजा करने को तेरे को और एक हफ्ता तो लगेगा, बरोबर. मैं तेरे को क्या बोल रही हूँ? हाँ, देख, तेरे को एक मेरी मेरी बात सुन, तेरे को मैंने नंबर दिया है ना उसका, तो उनके साथ बात कर. अभी वो शायद 10:30 11 बजे तक आ जाएगी, तो उनको मिल. हाँ, तो उधर ही रुक कर वो सब कुछ तेरे को जैसे चाहिए वैसे करा के ले ले, है ना? हाँ, सब कुछ जो भी देखो, जो भी कैसे करने का है ना, तेरे को क्या करने का है वो उनसे बात कर और वो उनसे करा के ले ले. और वो जो सब सामान उनको चाहिए कि बाहर निकालना है तो बाहर निकाल के रख, जो भी करना है कर ना. और अभी मैं कोर्ट, हाँ, अभी मैं कोर्ट में रहूँगी तो मुझे मैसेज कर अगर कुछ इमरजेंसी है ना, आधे पौने घंटे के बाद मुझे फ़ोन मत कर, मुझे मैसेज कर, ठीक है? मैं मैसेज से तेरे को जवाब दूंगी. ओके, चल, ओके, चल, बाय बाय.
हॅलो. बोला ना. फर्स्टमध्ये ट्रॅफिक आहे.
हॅलो.
आता आम्ही वाडी बंदरला.
आवाज येतोय का आवाज माझा? अर्जुन रणमाळे, खूप खूप स्वागत आहे. ज्योती कांबळे, खूप खूप स्वागत आहे. परी, खूप खूप स्वागत आहे.
हो.
असं नाही, आपण एखाद्याला जर आपण दादागिरी करण्यासाठी आपण रोखतोय तर आपण पण दादा, आपण तेच काम करायचं चुकीचं आहे ना. आणि राहिली गोष्ट, आपण जर इतक्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी लढतोय तर आपण स्वतः पण तो न्याय मिळवला पाहिजे. आपण स्वतः एकही NC नाही केली आहे, एकही तक्रार नाही दिली आहे. हां, आणि आपण दुसऱ्यांना हे काय केलं, ह्यांनी त्याचं काय केलं आणि तुम्ही केलंच नाही, तुमचं असंच नाही, तुमचं तसंच नाही, हा बोलायचा अधिकार पण मग आपल्याला राहत नाही ना. आधी आपण काय केलं आहे, आपण काय करतोय ते बघायचं. आत्मपरीक्षण पण गरजेचं आहे. नक्कीच चांगल्या काय गोष्टी आहेत त्याचं मी कौतुक करणार, पण जर काय चुकत असेल किंवा वाईट असेल, ते माझ्याशी संबंधित असेल तर नक्कीच मी त्याच्याबद्दल बोलेल. बाकी दुनियादारीशी मला काही घेणं देणं नाही. जिथे चुकीचं आहे, ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्याविषयी तर मी आवाज उठवणार, पण बाकी कुठल्या गोष्टीत माझं काहीच घेणं देणं नाही. ज्या काय न्यायालयीन प्रक्रिया येऊ शकतात, ज्या पण काय प्रक्रिया आहेत त्याचा तुम्ही सन्मान करा, त्याला तुम्ही समोरे जा, सत्य बोला. जेवढं खोटं बोलाल तेवढं तुम्ही आणखीन जास्त त्या प्रक्रियेमध्ये फसत जाणार.
हॅलो, कुठून आहात मॅडम? हे मला एवढ्या गळाभेटीमध्ये स्वारस्य असतं ना, तर मी 4 वर्षामध्ये भरपूर गळाभेटी घेतल्या असत्या. एवढा कॉमन सेन्स कळत नाही का? बरं, त्याच्या पाठीमागे काय आहे काय नाही आहे ते मला नाही बोलता येत सोशल मीडियावर. मला बोलवलं गेलं, मला पुरावे देईल असं सांगण्यात आलं, तेव्हा मी कॉन्टॅक्ट करून म्हटलं की ठीक आहे, ते मी तपासाला मदतच होईल. आणि राहिली गोष्ट, माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे. मी एवढं तर केलं आहे ना, पूर्ण जेवढा पण वेळ मी होती रेकॉर्डिंग केलेलं आहे. ते रेकॉर्डिंग मी माझ्या पद्धतीनं त्याचं सर्टिफाईड कॉपी घेऊन, त्याचं मान्यता घेऊन मी ती माननीय न्यायालयात सादर करेल. कशा पद्धतीनं काय काय बोललं गेले, कोण काय बोललं, कोण काय नाही बोललं, सगळ्याच गोष्टी होणार ना. जर मी कुठे चुकलेलीच नाही आहे, मी माझ्या नजरेत पडेल असं काय कृत्यच केलेलं नाही आहे, तर मी कशाला? हां, मनमोकळं करणं हा माझा दोष आहे का? एका महिलेकडे दुसरी महिला, ज्या महिलेनं त्या महिलेची पूर्ण इज्जत चव्हाट्यावर मांडली असेल, त्या महिलेनं त्या महिलेकडे मन मोकळं केलं असेल किंवा सत्य परिस्थिती सांगितली असेल, तर त्याच्यात तिची चुकी आहे का? तर असो, काय हरकत नाही, मी बोलेल, मला अजून वेळ आहे, अजून मी प्रवासामध्येच आहे. चांगल्या कामाचं मी माझ्या विरोधकांनी जर काही चांगलं काम केलं असेल, माझ्यामध्ये तेवढी माझी एक ब्रॉड मेंटॅलिटी आहे की मी त्यांचं कौतुक करते चांगल्या कामाचं. तशाच पद्धतीने चुकीच्या वक्तव्याचं, चुकीच्या वागण्याचं सुद्धा, जे वागणं आणि बोलणं माझ्याशी संबंधित आहे तर ते त्याचा निषेध करणं हे माझं कर्तव्य, माझा अधिकारसुद्धा आहे. तो मी अधिकार कर्तव्य बजावते, यात मी कुठेच चुकत नाही. आणि जर मी कुठे चुकत असेल तर मला तुम्ही कोणी माझी चूक सांगावी, मी माझी चूक दुरुस्त करेन. बोलणार आणि मी त्याला व्यक्त पण व्हायचं नाही, ही दादागिरी मी सहन नाही करणार कोणाचीच.
कोण
आई गं, माझा हात आज माझा ना हात दुखतोय, उजवा हात आहे ना तो दुखतोय, खूप दुखतोय माझा.
हॅलो.
तो आजकल तो ये मुर्गा भी अभी बीमार पड़ा हुआ केवल और तबीयत ठीक नहीं था, तो अभी बोले से रख दिया के वकील भी नहीं तो वकील भी नहीं तो वकील ने शेरशाह बनाया कोई अब शेरशाह बनाए केवल 15-1500 रुपया लगा।
हा. हे हिला हिच्याकडे नंबर आहे ना, दीपालीकडे, दीपालीकडे.
बरं, ह्या सागरचं नाव कोणी घेतलं? मी तर नाही घेतलं, बरोबर? माझा काय संबंध पण नाही आहे. उलट मी 4 वर्ष तर त्या केसचं अपडेटसुद्धा घेतले नाही. ते अपडेट मी आत्ता घेतलं, काल घेतलं, काल. आणि काल अपडेट का घेतलं की नक्की पाहावं की नक्की काय आहे. तर त्याच्यामध्ये कळालं की त्याने तारखा पण अटेंड केल्या नाही आहेत. मग तारखा अटेंड नाही केल्या म्हणून आत्महत्येची धमकी कोणाला द्यायची? हा कुठला न्याय आहे? ही कुठली पद्धत आहे? असं नाही होत ना. उलट ज्यांना आत्महत्येची धमकी दिली सागरने, त्याने अगोदर पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करायला पाहिजे. उद्या जर त्याने आत्महत्या केली तर जिला सांगितलंय की आत्महत्या करील ती सुद्धा अडचणीमध्ये येईल. कायदा तुमच्या घरचा नाही आहे ना. कायदा हा तुमच्या घरचा आहे का? नाही, कोणाच्याच घरचा नाही आहे कायदा. जर समजा सागर दोंदे हा आत्महत्येची धमकी देतोय तर ज्याच्याकडे धमकी नाही म्हणता येणार किंवा आत्महत्याच करेल, मला त्रास होतोय असं सांगतोय पण, आणि एखादा व्यक्ती ऐकतोय आणि त्याला त्याचा त्रास होतोय, तर त्याने सगळ्यात अगोदर पोलिसांना कळवलं पाहिजे. आणि आता हे ब्लॅकमेलिंग आणि आत्महत्या या दोन्ही गोष्टी मी आता कोर्टामध्ये ॲप्लिकेशन देऊन टाकणार. मग जिने ब्लॅकमेलिंगची गोष्टी केल्यात, जी आत्महत्येची धमकीबद्दल बोलते, त्या दोघींना पण यावं लागेल, सागरला पण यावं लागेल बोलायला. ह्या काय तुम्हाला छोट्या गोष्टी वाटल्या का? हा काय खेळ आहे का? ही का तमाशा चालू आहे का? मी तर जागरूक नागरिक म्हणून काम करेल ना, मी कायद्याची पाईक म्हणून काम करेल ना. माझी जबाबदारी आहे ना त्या केसची, सागरच्या बाबतीतल्या केसची मी फिर्यादी आहे. माझं कर्तव्य आहे, माझा अधिकार आहे, माझा जबाबदारी आहे या सगळ्या गोष्टीवर व्यक्त होणं कायदेशीररित्या, सनदशीर मार्गाने संयम ठेवून. तेच काम मी करते. तर ठीक आहे, मला एवढंच बोलायचं होतं. जर याच्यामध्ये तुम्हाला काय मला विचारायचं असेल, बोलायचं असेल आणि बोलू पण शकता, तुमचं मतसुद्धा तुम्ही मांडू शकता. ओके, चला तर आता बाय. मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा, छान जगा आणि इतरांना पण छान जगू द्या. ठीक आहे, बाय, टेक केअर.
40 लाख का अफसोस करी ना और एरिया की तो आप अभी मालूम हुआ पट्टे वाला रात में 325 एरिया 300, 325 एरिया पट्टे वाला नहीं समझा तो बोलता पहिला मैं पैसा नहीं देता, पहला काम करके पूरा कंप्लीट.